ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. हा जरांगे म्हणतो मराठा म्हणजे ओबीसी आहे आणि आता वर तोंड करून सांगतोय की ओपनच्या मतदारसंघामध्ये ओबीसींच्या उमेदवारांचं नाव काय, काम काय. ओबीसींनी म्हणतो की आफ्रिकेमध्ये जाऊन निवडणूक लढवावी. याला माहिती नाही लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये अजून आरक्षण नाही, याचा कुठला अभ्यास नाही. अडाणी माणसाबरोबर जास्त डोकं चालवू नका. त्यासाठी तिसरं शेड्यूल लागू करा. एस सी एस टी प्रमाणे ओबीसीला ग्रामपंचायतपासून संसदेपर्यंत आरक्षणाची मागणी करा. पहा ओबीसींनो, तुमच्या आरक्षणामध्ये घुसायचं आणि वर मूळ ओबीसींना पाण्यात पाहायचं, मूळ ओबीसी नेतृत्वाला गाडून तिथंही इतर ठिकाणांप्रमाणे स्वतःचीच मक्तेदारी आणायची. आता खूप झालं याचा आणि याच्या जातकिड्यांचा माज. आज आता तुम्ही यांना प्रत्येक मतदारसंघात याचा हिशोब करायलाच पाहिजे. तुम्ही कमी नाही आहात, बावन्न टक्के आहात. एकजूट होऊन ठरवलं तर भल्या भल्यांच्या तोंडाला फेस आणताल. हा झु झुरुळ गँग किस झाड हा झुरुळ गँग किस झाड की पत्ती है. आपल्या वरच्या अन्यायाला उत्तर दिले नाही तर तुम्ही ओबीसींच्या ना नाशाचे कारणीभूत असताल व ओबीसींच्या पुढच्या पिढीला पिढ्या तुम्हाला कधीच माफ करणार नाहीत. जरांगेंच्या जातकिड्यांना मत म्हणजे तुम्ही ओबीसींच्या पायावर धोंडा. आताच वेळ आहे तेव्हा तुम्ही तुमची एकजूट आणि ताकद दाखवून आपल्या समाजाचा सन्मान, आरक्षण, तुमची भाकर अबाधित ठेवा. किमान जातीवादी मराठ्यांना पाडा, ओबीसींना मतदान करा. ओबीसी नसेल त्या ठिकाणी एस सी एस टी अल्पसंख्याक यांना मतदान करा. मराठ्यांना सोडून कुणालाही मतदान करा. हो म्हणतो पाडा तर आपण पण पाडा. जशास तसं उत्तर द्या. एवढा वेळ कुणालाही घाबरू नका. आपलं मत ब बेसलाच टाका. ओबीसी एकता, आपलाच उमेदवार, आपलाच पक्ष, आपलीच मते, आपलाच नेता आपणच निवडा. ओरिजिनल ओबीसीलाच मतदान करा. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सदर नंबर ॲड करा. व्हिडिओ बातमी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा.